नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नासलेल्या दुधापासून, म्हणजे जेव्हा दूध खराब होतं तेव्हा आपण काय करायचं, त्यासाठी मी आज ताकाची कढी केलेली आहे त्याच नासलेल्या दुधापासून. तर संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आज तुम्हाला मी एक टिप्स सांगणार आहे, फाटलेल्या दुधापासून आपण काय करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. हे 1 लिटर दूध या गरमीमुळे खराब झालेलं आहे, त्यामुळे आपण तर पनीर बनवतो आणि अजून काही प्रकार असतील तर पनीर बनवतो, प्लस हे पाणी काढून त्याच्यावर साखर घालून पाणी काढून आणि थोडंसं शिजवून, चांगलं शिजवून साखर घालून खवाप्रमाणे आपण खातो. आणि थर्ड थिंग, आपण याची ताकाची कढीही बनवू शकतो. तर कोकणामध्ये जर हे दूध फाटलं तर या पाण्यामध्ये, या फाटलेल्या दुधामध्ये विरजण केलेलं दही घालून मिक्स करून आणि 7 ते 8 तास बाहेर ठेवून मग त्याचं दही होतं. मी विरजण केलेलं दही घालत आहे, हे घरीच बनवलेलं आहे दही. आता मी थोडंसं इथे आणि इथे आता मिक्स करून घेते. तर तुम्ही हा प्रकारही करू शकतात, ताकाची कढी तुम्ही बनवू शकतात. फाटलेल्या दुधापासून विरजण केलेलं दही घाला, मिक्स करून घेऊया. आता मी झाकण ठेवत आहे. आता 7 ते 8 तास दही चांगलं रेडी होईल. तयार झालेलं आहे दही. फाटलेल्या दुधापासून आपण दही बनवलेलं आहे. हे बघा, आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी मी पूर्णपणे पाणी काढून घेणार आहे. फ्रीजमध्ये मी दही ठेवलेलं, हे खराब झालेल्या दुधापासून दही बनलेलं आहे. आता मी हे चाळणी ठेवलेली आहे वरती आणि खाली टोप आहे. आता मी हे पूर्ण पाणी काढून घेते. हे बघा, दही टोपामधलं दही सगळं काढून घेते. आता पाणी पूर्णपणे निघू दे. हे बघा, आता आपण चमच्याने असं पसरून घेऊया, म्हणजे जे काही एक्सेस वॉटर असेल, पाणी असेल तर ते निघून जाईल.
ताकाच्या कढीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर, तर तुम्ही नक्की चेक करून बघा. तर याच दह्याची आपण ताकाची कढी बनवू शकतो. माझी आई सफेद ताकाची कढी बनवते हळद न टाकता. तर तुम्हाला हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. आता हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि मी अर्ध दही ते वापरलेलं आहे ताकाच्या कढीसाठी आणि अर्ध दही ठेवणार आहे, ते यूज होईल परत कढी बनवण्यासाठी. अशा प्रकारे तुम्ही ताकाची कढी बनवू शकतात. नासलेल्या दुधापासून दही विरजण घालून केलेली सफेद ताकाची कढी बनलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ ताकाच्या कढीचा व्हिडिओ माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर आहे, तर नक्की चेक करून बघा. चवीनुसार मीठ घाला. कढी थंड झाल्यावर कोमट असेल तेव्हा मीठ घालायचं, अगोदर मीठ घालायचं नाही कढीमध्ये, नाहीतर कढी फुटून जाईल गरम गरम कढीमध्ये मीठ घातलात तर. ढवळून घेते. पेलामध्ये मी सर्व करून घेते. आपली तयार झाली ताकाची सफेद कढी. हे बघा, आपली मस्तपैकी सफेद अशी ताकाची कढी झालेली आहे. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.